सगळ्या भक्तांचं स्वागत आहे आजच्या विशेष कार्यक्रमामध्ये. येणाऱ्या काही दिवसामध्ये आषाढी वारी येते आणि जो महाराष्ट्राचा सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि ह्या उत्सवाच्या माध्यमातून आपल्याला भक्तीची प्रेरणा भेटते. असे म्हणतात, आली आषाढी वारी चारी सण हकारी. म्हणजे आषाढी आल्यानंतर सगळे सणच सण येते आणि ही आषाढी वारी आपल्यासाठी खूप महत्त्वाची आहे. म्हणून मी मागच्या इंद्रनगरमध्ये एक प्रवचन दिलं होतं, आषाढी वारीचा इतिहास सांगितला होता आणि आषाढीला वारीला जाण्याचे फायदे सांगितले होते, आध्यात्मिक आणि भौतिक फायदे. तर आज आपण भगवान पांडुरंगाकडे गेल्यानंतर काय प्रार्थना केली पाहिजे जी भगवंताला आवडते, अशा प्रार्थना आपण जे आपल्या आध्यात्मिक जीवनात आपल्याला मदत करतात आणि भौतिक जीवनामध्ये सुद्धा आपल्याला त्याची मदत करतात. म्हणून जे संत तुकाराम महाराज आहेत किंवा संत वाङ्मय आहे, महाराष्ट्रातले जेवढं संत वाङ्मय आहे ते एवढं परिपूर्ण आहे की जे आपल्याला आध्यात्मिक जीवनासाठी खूप उन्नती करतं. म्हणून गाथा जो आहे तो पाचवा वेद म्हटला जातो. आणि गाथ्यामध्ये जर पाहिलं गेलं तर तुकाराम महाराजांनी 4950-60 म्हणजे ऑलमोस्ट 5000 अभंग आहेत. एवढे अभंग महाराजांनी दिलेले आहेत. याच्यामध्ये भागवताचे सगळे सार, रामायण, महाभारत, भगवद्गीता सगळं सार महाराजांनी अभंगातून साध्या सोप्या भाषेत दिले. भगवंताची विशेष करून संतांची कृपा आहे की आपल्यासारख्या बद्ध जीवांची अवस्था पाहून आपल्यासाठी तसे रचना करतात. जसं तुलसीदासाने मैथिली भाषेमध्ये रामचरित्र मानस लिहिले. जेव्हा मी याला गेलतो, चित्रकूटला गेलतो, तर तिथं प्रत्येकजण रामचरित्र मानस वाच बसलं होतं. तर आम्ही नादे कुमारपूरच्या वडिलांच्या वर्षश्राद्धाला गेलतो. तर गेल्यानंतर तिथं प्रत्येक जणाला रामचरित्र मानस, जसं आपल्याकडे हरिपाठ पाठ असो तसं रामचरित्र मानस. आमचे जानकेत प्रवचनात बसले, तिथे दोयावर दोया चालू झाले. म्हणलं प्रभूजी आपण चुकीच्या लोकांना रामकथा करतो आणि एवढ्या आणि ते प्रत्येकाला भेटलं ना सीताराम, काय म्हणतात सीताराम. आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं माहिती आहे का, किती मोठा माणूस असो लहान मुलीच्या पाया पडतो कन्येला, कारण तिथं सीतादेवीचं रूप मानतात त्यांना त्या गावाला. मी तुम्हाला हे का सांगतोय, जे कल्चर आहे म्हणजे तुलसीदासाने जे दिलं रामचरित्र, आज गावागाव MP UPमध्ये ना, जर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावागावात जाताना त्यांना शिक्षण नाही पण अभंग पाठ आहेत. माझी आई काही शिकली नाही, दुसरी शिकलेली, पण तिला अभंग हरिपाठ सगळं पाठ आहे. आणि तेच मला पाठ करण्यासाठी खूप डोकं, तिला नुसतं भजनात जाऊन बसायचे. सकाळी काकडाचे भजन वेगळं, रात्री संध्याकाळचं भजन वेगळं, पुन्हा सोमवारचे अभंग वेगळे, मंगळवारचे अभंग, असे 7 दिवसाचे अभंग असतात. देवडीकरांचे, साखरेबुवांचे, त्याच्यानंतर मामासाहेब दांडेकरांचे, जोग महाराजांचे, यांनी ते जे काव्यरचना केलेली एवढी सुंदर आहे की आपण वाचत नाही, आपल्याला दुर्दैव आहे. म्हणून मी आज ठरवलं की तुकाराम महाराजांचे एवढे अभंग आहेत ना, त्याच्यातले टॉपिक वाईज आपण निवडून काढूया. आणि मग गेल्या 8 दिवसापासून काही अभंग मी टॉपिक वाईज निवडून काढले. बसल्या ले असं एक एक पान पलटून, मग हे अभंग इथं नामासाठी, हा भोंदू साधूसाठी, त्याच्यानंतर हे निंदा करणाऱ्यासाठी, पुन्हा कोणाचे स्त्री धर्म, पुरुष धर्म, असे वेगवेगळे अभंग काढले. पंढरीचा महिमा, मग हे अभंग काढता काढता त्याच्यातल्या काही अभंग आज घेऊया आणि वेगळ्या टॉपिकवर आज किती टॉपिक कव्हर होतात आणि उद्या आणि परवा 3 दिवस आपण अभंगावर चर्चा करण्याचा प्रयत्न करूया. तर तुकाराम महाराज भगवान पांडुरंगासमोर जातात आणि एक प्रार्थना करतात. ते म्हणतात, पहिली प्रार्थना करतात एकाच्यामध्ये, आपण काय प्रार्थना केली पाहिजे. बघा, तुकाराम महाराज काय नाही, तुकाराम महाराज कोण आहे माहिती आहे तुम्हाला? आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी. म्हणजे ते वैकुंठातले आहेत, पण कशासाठी आलेले आहेत? आपल्याला शिक्षा देण्यासाठी आलेले आहेत. आणि ते भौतिक जगातले नाहीत. म्हणजे हे जे काही प्रार्थना करतात ते आपल्यासारख्या सर्वसाधारण मनुष्याला त्यांनी काय राहिलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे त्यासाठी करतात. तर पहिली प्रार्थना करतात, पहिल्या अभंगामध्ये म्हणतात, पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याहून आंधळा बरा मी. काय म्हणतात भगवंता? पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याहून आंधळा बरा मी. म्हणजे या जगात जे वासना येण्याचं मुख्य कारण काय माहिती आहे का? आपले डोळे येतं. अजामिळानं काय पाहिलं? नुसते डोळे पाहिले आणि ते दृश्य पाहिल्यानंतर त्याचं पतन झालं. नंतर तो ब्राह्मण शुद्ध संपन्न, वेदाचा अभ्यास झालेला होता, पण समिधा आणण्यासाठी गेलाय वडिलांच्या आज्ञेनुसार. त्याचे यमदूत जेव्हा विष्णुदूतांना भेटतात म्हणतात की हा काही साधारण नव्हता, यानं खूप पुण्य केलेलं होतं. पण एक दृश्य पाहिलं आणि त्याच्या जीवनात काय झालं, सगळं बदल झाला आणि मग शेवटी भगवान नामामुळे ते वाचले. दुसरं तुम्ही ऐकलं असेल बिल्वामंगल ठाकूर, ते असं ते आकर्षित होते. एक दिवस त्यांना असं वाटलं की अरे माझे डोळे खूप वाजले, तर त्यांना स्वतः चिंतामणीची ते प्रसंग आहे की गेले, अरे म्हटले, ती चिंतामणी म्हटली एवढं हाडा मासाच्या प्रती माझ्या प्रती आसक्त, याच्यापेक्षा तू भगवान पांडुरंगाच्या, भगवान कृष्णाच्या प्रती आसक्त झालं, तुझ्या जीवनाचं कल्याण होईल. काय हाडा मासाच्या मागं बसलेलं आहे? कारण ते एवढे आसक्त होते की वडील वारले, नदी एवढं नदीला पूर आला, नदी पार करून ते वेश्येच्या घरी पोहोचले. पोहोचल्यानंतर वरती चढायचं कसं, ते एक दोरी म्हणून वरती चढले आणि गेल्यानंतर ती वेश्या विचारते तुम्ही कसे आले? ते म्हणले दोरी. दोरी कोणती? तर सापाला धरून गेली. एवढ्या त्यांना आवेश होता. आणि गेल्यानंतर ते म्हटले अरे एवढं जर प्रेम तू कृष्णावर केलं तर तुझ्या जीवनाचं कारण ह्या हाडामासाच्यावर काय कर. आणि मग चिंतामणीने जेव्हा उपदेश केला त्याने लगेच सोडलं आणि गेले. गेल्यानंतर रस्त्यामध्ये एक ब्राह्मण स्त्री एवढी सुंदर होती, तिला पाहून मोहित झाले आणि तिच्या मागं लागले. गेल्यानंतर ती ब्राह्मण स्त्री घाबरून गेली आणि पतीला सांगितलं, असा असा व्यक्ती माझ्या मागं लागलाय, काय करू? मग तो ब्राह्मण आला. आजकालची माणसं असलं त्याला ठोकून काढलं असतं, पण ते म्हटले अतिशय आदर सत्कार केला बसल काय म्हणजे मला तुमच्या पत्नीचा संग करायचा. ते म्हणले अरे अतिथी आल्या त्याची सेवा कर. गेल्यानंतर आतमध्ये जेव्हा तिच्या सौंदर्य झालं, ते म्हटले काम करा, तुमचे केसाचा जो आंबाडा आहे त्याचे पिन द्या. आणि पिन घेतल्या त्यांनी तिच्या समोरच आपले डोळे फोडून काढले. आणि मग ते बिल्वमंगल ठाकूरने जे भगवंताच्या प्रार्थना लिहिलेल्या आहेत, तुम्ही त्याची कल्पना नाही करू. म्हणून संत आपल्याला सांगतात की वासना, पापाची वासना नको डाऊ डोळा, तेव्हा आंधळा बरा. आपण तर प्रत्येक मोबाईलमध्ये किती बघतो रस्त्यानं. आता मी जेव्हा इथे आडगावकर ज्वेलर्स किंवा देंडे ज्वेलर्स बघतो, त्या माताजींना ते ज्वेलरी घालायची असते, पण अर्ध निम्म नग्न दाखवलं जाते, लोक त्याच्याकडे बघून त्या ज्वेलरीकडे पाहतात. आता बॅटरीच्या ॲडव्हर्टाईजमध्ये माताजी लोकांचं काय काम? ती स्कर्टमध्ये राहते आणि त्याच्या बाजूला बॅटरी, हां, म्हणजे आणखीन एक हॉट आणि दुसरा एक हॉट. <laughs> म्हणजे त्याचं काही लॉजिक, पण लोकांना अट्रॅक्ट करण्यासाठी वासना कशी निर्माण केली जाते, सोशल मीडिया, बॅनर, मोबाईल. म्हणून भगवंताकडे गेल्यानंतर आपण ज्या ठिकाणी एकच आहे, भगवंता पापाची वासना नको डाऊ डोळा, त्याहून आंधळा बरामी. पुढे काय म्हणतात? निंदेचे श्रवण नको माझ्या कानी, बधीर करून ठेव देवा. काय प्रार्थना करतात? निंदेचे श्रवण नको माझ्या कानी, त्याहून काय बधीर करून ठेव. आपल्याला तर एवढा निंदेमध्ये इंटरेस्ट राहतो, बापरे, कोणी काही बोलत असेल ना लगेच तिथं कान लागतात, माझ्याबद्दल बोलतो का दुसऱ्याबद्दल बोलतात. म्हणजे त्याच्यामध्ये एवढं चर्विंग, एवढी आनंद भेटतो जेवढा कथामध्ये आनंद भेटत नाही. कथेमध्ये आपण मोबाईलकडे पाहत राहतो, आपलं घड्याळ, पण निंदा करीत बसलोत ना एवढे होते. आपण निंदेचा परिणाम किती होतो हे माहीत नाही. निंदामध्ये एकच नुकसान आहे, दुसऱ्याचे पाप सगळे डोक्यावर येतात आणि तो पुण्यवान होतो ना आपी पापी होतो. म्हणून संत आपल्याला सांगतात की त्या काय निंदेचे श्रवण नको माझ्या कानी, बधीर करून ठेव देवा. काय कर त्यापेक्षा बधीर राहिलेलं बरं. मग ती कोणाची ऐकणार? त्याच्या पुढे काय म्हणतात? अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्याहून मुखा बरा मी. तुकाराम महाराज काय म्हणतात? अपवित्र वाणी नको माझ्या मुखा. मी अपवित्र वाणी म्हणजे काय? जी फालतू बडबड आहे. बेंडूक असतो ना, तो ड्राव ड्राव करत राहतो, पण ड्राव ड्राव करून काय करतो? तो सापाला आमंत्रित करतो. तसंच काही लोक जे भौतिक संसारामध्ये एवढे बडबड बडबड करतात, की कल्पना नाही. म्हणजे त्यांच्या तो मी माझ्या घरात पाहिलं, माझे नातेवाईक कधी आले ना घरी, रात्री 2-2 वाजता गप्पा मारतात. यानं काय केलं, त्यानं काय केलं, इकडं काय चालू, तिकडं चालू. त्यांना झोपा लागत नाही. वरतून 4 वेळा चहा पितील गरम गरम आणि असे फालतू बडबड बडबड बडबड. म्हणजे स्वतः झोपणार नाही, दुसऱ्याला झोपू देणार नाही. हां, मी नाव नाही घेत कारण माझं मोबाईल प्रवचन ऐकतात ते घरी. <laughs> हां, सांगायचा मुद्दा की अरे तुम्हाला भगवत कथा सांगितलं की लगेच झोपा लागतात. प्रवचन ऐका म्हणे अरे बस कर, मोबाईल नाही ऐकणार, पण गप्पा मारायला बडबड एवढी की त्यांना कुठून बळ येतं देव जाणे. आपल्याला बी अनुभव असेल कदाचित की आपल्या शेजारी किंवा आपण बी त्याच्यात इन्व्हॉल्व असेल. म्हणून इथं अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, तेव्हा मुका बरा मी, मुका असलेलं बरं. पुढे ते म्हणतात नको माझ्या नको मज कधी परस्त्री संगती, जनातून माती उठवती भली. मला दुसऱ्याच्या स्त्रीचा संग किंवा दुसऱ्या पुरुषाबद्दल हे नको, कारण की जनातून नाही का तुम्हाला उठवल्या जाते. बघा जे या बिचारी लोक असतात ना, त्याला घरातही इज्जत नसते आणि समाजातही इज्जत नसते, तो स्वतःच उठलेला राहतो. थोडीशी इंद्रियतृप्तीचं सुख भेटतं त्याला, पण त्याचं नाही का भौतिक जीवन आध्यात्मिक जीवन नष्ट करतो. म्हणून देवाला कधी पण प्रार्थना करायची, देवा माझ्या मनात कोणाबद्दल इच्छा आकांक्षा नको. ह्या साध्या साध्या प्रार्थना येतात, पण याचा परिणाम खूप होतो. कारण आपण ज्या समाजात वावरतो आणि तिथं पाहिल्यानंतर ऐकल्यानंतर नॅचरली अट्रॅक्शन होतं, स्त्री पुरुष असो, लग्नाला जा किंवा बर्थडे पार्टीला जा, त्यांच्या कपड्यावरून त्यांच्या चेहऱ्यावरून कधी कधी लोक, मी तुम्हाला एक घटना सांगू नये पण सांगतो, याच्या संदर्भात आहे. मी पहिल्यांदा मायापूरला गेलो होतो आणि आम्ही नाशिकचा ग्रुप, नाशिक रोड, त्याच्यानंतर अंधेनर अशा लोकांना मी घेऊन गेलो होतो, म्हणजे जानकीनाथपूर आम्ही 2014च्या आसपास घेऊन गेल्यानंतर तिथे काही खेडेगावचे भक्त मुलं होते, त्यांचे काही जणांचे लग्न झाले नाही, काही नाही, काहीचे झाले होते. झाल्यानंतर आले माझ्याजवळ, गप्पा मारले. म्हणे एक जण लग्न झालं, 2 मुलं होते त्याला. म्हणे प्रभूजी एक प्रश्न विचारू का? विचारू का नको, भीती वाटते तुम्हाला, कारण तुमचा स्वभाव भरोसा नाही, कधी तुम्ही काय बोलता. म्हणलं विचार ना. नाही म्हणलं विचारतो. मला बघ किती फॉरेनर बायका चांगल्या ना, आम्हाला काय भेटलंय, हां असं म्हटलं तो. हां, मग त्याला म्हटलं, <laughs> त्याला उदाहरण दिलं, म्हणलं 7 गिलास ठेवू, एक चांदीचा, एक सोन्याचा, एक लोखंडाचा, एक प्लास्टिकचा, एक कागदाचा, एक पितळ्याचा, असे 7-8 गिलास ठेवायचे. ठेवले, सगळ्यात पाणी भरभर म्हटलं, सगळ्यात पाणी भरलं, सगळ्या गिलासातून पाणी पी, चव काही वेगळी लागते कशी लागते? सोन्याच्या गिलासातून तेच पाण्याची चव लागणार आहे, चांदीच्या गिलासातून तीच चव लागणार आहे, कागदाच्या गिलासातून. तसं म्हणलं स्त्री पुरुष कसे का असे ना, सगळ्यात सारखंच पॅटर्न आहे भाऊ.
काळी असो, गोरी असो किंवा पुरुष असो, स्त्री असो, त्याला तर मला प्रभूजी तुम्हाला काय ग्राफिक उदाहरण सापडलं, मला आता तुझी लेवल पाहून मला ते द्यावं लागलं. सांगायचा मुद्दा असा आहे, जगामध्ये दुसरं काही नाही आहे, सगळं हाडामासाचं एकत्र आहे, पॅकिंग वेगळी वेगळी आहे. त्यापेक्षा ही वासना असते ना, डेंजरस असते आणि शेवटपर्यंत जात नाही, ती स्त्री असो की पुरुष असो. भले तुम्हाला ते डेंजरस वाटत असेल, पण ही वास्तुस्थिती आहे. एकदा अकबर बिरबल म्हटला नाही, ते म्हणलं बघायचं का काम वासना. अकबर आणि बिरबल त्यासोबत एक तरुण मुलीला घेतलं, पायात पैंजण घातले आणि ते ज्येष्ठ ते आपलं वर एकदम म्हातारा नाही का, जर जर म्हातारा थरथर हात कापतोय. गेले अकबर बिरबल त्याच्याकडे, तो म्हातारा बघत, पण जे पायाचं पैंजण वाजत होता तो म्हातारा मृत्यूशय्या असलेला बघतो त्याच्याकडे. आमचे एक ब्रह्मचारी सांगत होते, ते नाशिकचेच आहेत, म्हणजे त्यांचे आजोबा बेडवर होते, तर आम्ही सगळे भेटायला जायचो, मुलं, त्यांच्या मुली, आजी आजोबा सगळे. पण आजोबाचं लक्ष सगळे आजीकडे होतं आणि आजीचं लक्ष आजोबाकडे होतं, भगवंताकडं. म्हणजे सांगायचा मुद्दा असा आहे की ही जी संगती आहे एवढ्या सहजासहज अटॅचमेंट जात नाही आहे. म्हणून भगवंताकडे प्रार्थना करायची. हे भक्तीमध्ये भगवंताकडे जाण्यासाठी एक अवरोध आहे. भले तुम्हाला ते काय प्रभूजी आज काय प्रवचन बोलतात, भलेही तुम्हाला ते अवघड वाटत असेल, पण भक्तीमध्ये अवरोध आहे. बाहेरून तुम्हाला ते डिटॅचमेंट असेल, पण मनातून अटॅचमेंट खूप डेंजर राहते. म्हणून प्रार्थना करायची, देवा ह्या जगातल्या नाही का मी सगळं भोग घेतलं. याचा अर्थ संसारातून पळ काढायचा नाही. तुम्हाला तुमच्या पती पत्नीचा जो धर्म दिलेला आहे मुलांच्या बाबतीत जे काही असेल ते तुम्ही निभवायचा, पण याच्या व्यतिरिक्त बाहेर नाही. तुकाराम महाराज ते म्हणतात, जनातून मात उठ तुका म्हणे मजा अवघा कंटाळा. तुकाराम महाराज म्हणते याचा कंटाळा आलाय मला आता. हे भक्तीचं अवघा काय, तुका म्हणे मजा अवघा कंटाळा, तू एक गोपाळा आवडीसी. तू आवडतो म्हणून बाकी गोष्टी काय आहेत मला तुच्छ आहेत. तिथं प्रिन्सिपल काय, ज्याला भगवंत आवडतात त्याच्या भौतिक गोष्टी त्याला आवडत नाही, आणि ज्याला भगवंत आवडत नाही त्याला जगातल्या सगळ्या गोष्टी आवडतात. म्हणून आपल्याला भगवंत का भेटत नाही, कारण आपली आवड जिथं आहे तीच गोष्ट आपण त्याच्या मागे लागतो. जी गोष्ट आपल्याला आवडत नाही त्याच्या मागे लागत नाही. म्हणून भक्तीसाठी तुम्हाला 100 प्रवचन करावं लागतात, पण भौतिक इंद्रियतृप्तीसाठी तुम्हाला प्रवचन करावं लागत नाही. मी रस्त्याने येतो नसतो ना, बघत राहतो किती या जगातलं पॉवरफुल अट्रॅक्शन आहे, पण त्यावेळेस तुमची फिलॉसॉफी, तुमचं तत्वज्ञान एका मिनिटात क्षणात होते. पण आमचे शिक्षाष्टपुरू नेहमी सांगतात, आप कितना भी ज्ञान पढ़े लिखे हो, बटर 10 साल भी फ्रिज में रखोगे और वो अग्नि के साथ में आ जाए तो पिघल जाता है.
हां, तसं या जगातलं इंद्रियतृप्तीचं तुम्ही किती ऐका, काही ऐका, पण जवळ तुम्हाला दिसतंय विचलित होते. त्यासाठी काय करायचं? देवाला प्रार्थना करायची. आणि मग तुकाराम महाराज पुढे ते म्हणतात, नेत्राची वासना तुझं पावे नारायणा. जर तुला पाचीच इच्छा आहे ना, एका अभंगामध्ये पुढे म्हणतात की तुझ्या नेत्रानं कोणाला बघ, पाण्याची इच्छा आहे ना, मला पहा. करी याचं समाधान, काय पातोशी अनुमान, भेटावे पंढरीराय. अरे तू भगवान पांडुरंगाला पाहशील ना मला, तुकाराम महाराज म्हणतात, तर भगवंत तुम्हाला भेटतील. आपल्याला पाहायचं बंद करायचं नाही, डोळे पण फोडायचं नाही, तर आपल्याला काय करायचं? भगवंताला पाहायचं. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, रूप पाहता लोचनी सुख झाले व साजनी, तोपा Vitthal बरवा तोपा माधव बरवा. रूप पाहता लोचनी सुख झाले व साजनी, म्हणजे त्यांना भगवंताच्या रूपामध्ये एवढं सुख प्राप्त होत आहे. आपल्याला कधी सुखच होत नाही. आपल्याला सुख कुठं होतं? मोबाईलमध्ये, टीव्हीमध्ये, शोरूममध्ये, मॉलमध्ये. आता मी जसं मध्यंतरी मला ते एकदा एका मॉलमध्ये गेलं तर मला सिक्युरिटीने पळवलं, म्हणून तेव्हापासून मी त्या कधीच मॉलजवळ जात नाही. आम्हाला कपड्यावर पळवतात लोक, त्यांना वाटतं हा काय दान दक्षिणा मागाय गेलं. तर मला खूप दिवसाची इच्छा होती जाऊ का नको, जाऊ का नको, पण कधी गेलं नाही. अजून बी होती इच्छा, काय असतं नेमकं मॉल बघूया, मोबाईलमध्ये पाहिलेलं, पण गेलं तर म्हटलं करायचं काय तिथे जाऊन, हा करायचं काय, हा प्रश्न आहे. पण एक भक्त सांगितलं मला, प्रभूजी सगळं मोहमाया आहे, नका जाऊ तुम्ही. मी म्हटलं जाऊ दे नको. म्हणजे सगळ्या मावल्या माताजी लोक असतात, स्माईल देतात आणि तुमचे खिसे खाली करतात. <laughs> म्हणलं भाऊ आपल्याला काही घ्यायचं नाही, नुसतं बघायचं होतं. म्हणलं नको जाऊ द्या. तर इथे काय एकच पाहायचं जर इच्छा असेल, मागं मी नेहमी माझ्या प्रवचनात सांगतो, आमचे ब्रह्मचारी वृंदावनमध्ये होते आणि ज्यांच्याकडे थांबले होते तर दोन मुली सकाळी रोज उठून ब्लँकेट घेऊन या रूममधून त्या रूममध्ये जायचे. असं 2-3 दिवस झाल्यानंतर त्यांनी विचारलं, लालिता राजा आप क्या करते सुबह सुबह? बोले हमारे मैया ने कहा है जब भी उठते हो ना सुबह, उठने के बाद पहले ठाकुर जी का दर्शन करना और बाद में दूसरों का दर्शन करना. म्हणून सांगायचा मुद्दा असा आहे की आपण सकाळी भगवान, आमचे नादेव कुमार प्रभू, सहस्री प्रभू रात्री झोपताना मदन गोपालचा फोटो घेऊन झोपतात आणि सकाळी उठताना मदन गोपालचा. मी माझ्या मोबाईलला स्क्रीन तेच ठेवलेले, हां, राधा मदन गोपाल. सकाळी उठल्यानंतर पहिलं दर्शन मदन गोपालजींचं आणि पहिलं रिंगटोन भगवान प्रभुपादांचं, हरे कृष्णा कानात पहिला कोणता महामंत्र, डोळ्यानं भगवंत, आणि मग नंतर सकाळी. तर हे प्रार्थना करायचं. म्हणून तुकारामांना भेटा भगवंताचे, हेची इच्छा बाह्य जावे पंढरीसी, हेची ध्यान मनासी चित्त मने पायासी तुझ राईन निश्चय. तुकाराम म्हणतात की दुसरी काही इच्छा नाही आहे, बाह्य इच्छा काहीच नाही, एकच इच्छा आहे. काय? ध्यानी मनी चित्तामध्ये तुम्हीच आहे, दुसरं कोणीच नाही पांडुरंग भगवंताला, असं तुकाराम महाराज म्हणतात. काही चेतना असेल बाबा, आणि मग तुकाराम महाराज म्हणतात, पाये तुझ्या राईने निश्चय, माझी एकच इच्छा आहे, तुझ्या पायापाशीच मी राहणार आहे. म्हणे तू बंधू तुकाया देव भावी पुरयाचा, की तूच माझा भाऊ बंधू सगळं काही आहे. असे भगवंताला म्हणतात की भगवंता, या जगात माझ्याकडे एवढी ताकद नाही आहे की मी स्वतःला वाचू शकेल, पण तुम्ही जर माझ्या कृपा केली, दया केली आणि तुम्ही माझं समटले, मी जसं तुम्हाला म्हणतो ना माझा, तर तुम्ही पण मला काय करा, सांभाळून घ्या. त्यामुळं काय होईल, माझं रक्षण होईल. तुकाराम महाराज जसं एकदा एक त्यांना एक जळका होता मुंबाजी, तो नेहमी त्यांच्या जीवनात जळायचा त्यांना. तुम्ही ऐकलं ना, साळू म्हणे आयसा, ते जुना तुकाराम महाराजांचं पिक्चर बघा, खूप सुंदर पिक्चर आहे, आज बी पाहण्यासारखं आहे. जेव्हा कधी मला असं पिक्चर बघतो ना तो तुकाराम महाराज, असं वाटतं खरं तुकाराम महाराजच असतील. किती सुंदर अभिनय केला. आणि त्याच्यात ते जो साळू माळू असतो तो किती त्रास देतो. एकदा एक स्त्री पाठवली, तुकाराम महाराज म्हणतात तू रुक्माई समान आहेस आणि तू चुकीच्या ठिकाणी आलेलीस आणि मला तुझ्यामध्ये रुक्माईनी दिसते. म्हणजे एवढं त्यांचं इंद्रियावर हे होतं. म्हणून आपण काय करायला पाहिजे, आपल्या इंद्रियांना नियंत्रित करायचं असेल तर आपण नेहमी भगवंताला प्रार्थना केली पाहिजे, भगवंता माझ्याकडे ताकद नाही आहे, तू वाचव. आणि हे जेव्हा आपण प्रार्थना करू, निश्चित भगवंत आपल्याला आपल्या प्रार्थनाच आपल्यामध्ये प्रार्थना कशी असल्या पाहिजे माहिती आहे, श्वासासारख्या असल्या पाहिजे. प्रार्थना कशी असली पाहिजे, गाडीच्या स्टेअरिंगसारखी असली पाहिजे. गाडीची स्टेअरिंग जर तुम्ही सोडली तर गाडी कुठे जाईल, साईडला. तसंच आपण प्रार्थनारूपी स्टेअरिंग आपल्या जीवनात ठेवतात ना, तर आपल्याला काय करा, बराबर गाडी आपल्या गंतव्याकडे जाईल. श्वास बंद केला तर शरीर बंद होत आहे. तसंच अध्यात्मामध्ये प्रार्थना करायची आणि शक्ती तीच प्रार्थना भेटे. भगवंत तुमच्या तळमळतेवर तुमच्याशी आदानप्रदान करतात. तुमच्या साधनामध्ये आणि तुमच्या भक्तीमध्ये तळमळताना प्रार्थना नसेल ना, तर भगवंत तेवढं नाही करू शकत. म्हणून हे करायचं प्रार्थना. जेव्हा तुम्ही हे करता तर भगवंत निश्चित आपल्याला कृपा करते. हरे कृष्णा.